शिवनेरी गडावर विद्यार्थ्यांची स्वच्छता मोहीम. पाटील विद्यालयाने शैक्षणिक सहलीतून दिला स्वच्छतेचा संदेश. जळगाव निंबायती येथील अहिल्यादेवी शिक्षण संस्थेच्या गोविंदराव यशवंतराव पाटील कनिष्ठ महाविद्यालयाची शैक्षणिक सहल नुकतीच संपन्न झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी शिवनेरी किल्ल्यावर स्वच्छता अभियान राबवून स्वच्छतेबाबत जनजागृती केली. संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती कासुताई पाटील, सचिव महेंद्र पाटील, समन्वयक निंबाजी शिंदे यांच्या प्रेरणेने व प्राचार्य पी एन पवार, पर्यवेक्षक व्ही डी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी उपक्रम प्रमुख प्राध्यापक अमोल अहिरे यांच्या नेतृत्वाखाली प्राध्यापक P U Shinde, Shrimati S P Aher, प्राध्यापक प्रशांत देवरे, सुदय बोरसे, योगेश ठोके, आर के शिंदे, बीजी दुकळे यांच्यासह एकतीस विद्यार्थिनी आणि एकोणपन्नास विद्यार्थ्यांच्या समूहाने स्वच्छता अभियान राबविले.